नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मी बोलतोय तेव्हा पाच तारीख आहे आणि हिंदीचा काय तो सक्तीचा जी आर मागे घेतल्यानंतर मनसे आणि उबाठा शिवसेना यांचा जो जल्लोष मेळावा व्हायचा आहे त्यालाही काही तास आहेत, संध्याकाळी आहे माझ्या माहितीप्रमाणे. अशा वेळेला त्यावर चर्चा होणं स्वाभाविक आहे. खरं तर हा विषय त्याचे वेगवेगळे पैलू दाखवत गेले दोन अडीच महिने चाललेला आहे. पहलगामची घटना घडण्याच्या आधी दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा चालू झाली होती आणि त्याच्यामध्ये अचानक ही पहलगामची घटना घडली, मग ऑपरेशन सिंदूर आणि अनेक गोष्टी घडल्या. त्यामध्ये ठाकरे बंधू यांचं बंधू मिलन, बंधू मिलाप हा विषय मागे पडला होता. तो हळूहळू करत ऑपरेशन सिंदूरचा विषय मागे पडल्यावर परत एकदा बॅक बर्नरवरून राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याचा विषय सुरू झाला आणि नेमकं त्याच वेळेला या शाळकरी हिंदू सक्तीच्या जी आरचा विषय पुढे आला आणि परत एकदा शिळ्या कडीला ऊत दिल्यासारखा हा विषय रंगवण्यात आला. ज्या ज्या वेळेला अशा गोष्टी होतात तेव्हा अर्थातच तापलेल्या तव्यावर आपली पोळी ओढून पोळी भाजून घेण्यासाठी अनेक राजकारणी हिरिरीने पुढे येत असतात आणि साहजिकच अनेक जण या राजकारणामध्ये आपापली पोळी भाजून घ्यायला पुढे आले तर नवल नाही. आणि त्याचं कारणही आहे की पुढल्या पाच वर्षात चार वर्षात लोकसभा विधानसभा निवडणुका नसल्यामुळे महाराष्ट्रात सपाटून मार खाल्लेल्या, विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्लेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या तीनही पक्षांना राजकारण करायला कुठे जागाच राहिलेली नव्हती. इतक्यात सुप्रीम कोर्टाचा निकाल आला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन हजार पंचवीस संपण्यापूर्वी महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानीय संस्था ज्या आहेत, महापालिका, तालुका पंचायती, नगरपालिका यांच्या निवडणुका उरकून घ्याव्यात असा जो आदेश सुप्रीम कोर्टाने दिला, त्यामुळे या सगळ्या निराश हताश महाविकास आघाडीच्या पक्षाच्या नेत्यांना नवा उत्साह आला आणि त्यातून जी एक फांदी फुटली ती फांदी मराठी हिंदीचा वाद आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याचा विषय, आणि आज एक प्रकारे त्याचा कळस आहे.
हे एकत्र येऊन काय करतील, काय होईल याच्यावर मी यापूर्वी बोललेलो आहे. खरं तर मनपूर्वक दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील आणि खंड शिवसेना होती पंचवीस तीस वर्षापूर्वी, तसं ते काम करतील. एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये जशी अखंड शिवसेना होती, बाळासाहेबांच्या नेतृत्वाखालची जी दणदणीत आणि संघर्षमय शिवसेना होती ती परत आकार घेईल किंवा त्यासारखी शिवसेना आणि मराठी माणूस ही चळवळ होईल अशी मला अपेक्षा अजिबात नाहीये. आणि त्याचं कारण सरळ आहे, त्याचं कारण सरळ आहे. दोन्ही ठाकरे बंधू हे मुळातच बाळासाहेबांच्या छायेतून पुढे आलेले असले, त्यांच्याच कडून घडवले गेलेले असले तरी मध्यंतरीच्या काळात या लोकांनी इतकं जबरदस्त राजकारण केलेलं आहे आणि बाळासाहेबांनी दिलेलं बाळकडू विसरून या लोकांनी नवनवे काढे इतके राजकारणाचे प्यालेले आहेत. कोण पवार काढा प्यालाय, कोण पाटणकर काढा प्यालाय, आणि त्यामुळे अशा दोन ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठा काही चमत्कार होईल याविषयी माझ्या मनात शंका नाहीत, तर गॅरंटी आहे की फार काही होणार नाही. ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड याच्यावर मी यापूर्वी बोललेलो आहे. ब्रँड म्हणजे विश्वासार्हता असते, नुसतं लेबल लावलं म्हणून ब्रँड होत नाही, त्याला डुप्लिकेट म्हणतात, बोगस ब्रँड म्हणतात. ब्रँड हा विश्वासार्हतेवर बनत असतो. ज्या प्रकारचं राजकारण उद्धव ठाकरे यांनी शिवसेना हाती आल्यापासून पंचवीस सत्तावीस वर्षापूर्वी केलं, त्यातून बाळासाहेबांनी जे इन्ग्रेडियंट्स, घटक शिवसेना घडवण्यामध्ये निर्माण केले होते किंवा त्यामध्ये मिसळलेले होते, ते घटक खड्यासारखे बाजूला केले. मग ते नारायण राणे असतील, राज ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील, जे काय आहेत ते. आणि त्यामुळे शिवसेना जी ओरिजिनल होती ती स्वतः उद्धव ठाकरेंनीच नष्ट केली. उद्धव ठाकरे यांच्याशी बाकी कोणाचं पटलं नाही मी समजू शकतो, पण राज ठाकरे हा नुसता चुलत बंधू नव्हता, सख्या भावासारखा मातोश्रीवर वाढलेला धाकटा भाऊ होता. त्याच्याशी जमवून घेणं हे सुद्धा उद्धव ठाकरेंना जमलं नाही. आणि आता दोघांचे दोन स्वतंत्र पक्ष आहेत, ते दोन स्वतंत्र पक्ष घेऊन त्यांना एकत्रितपणे काम करणं कितपत शक्य आहे याचं उत्तर विश्लेषकांनी शोधलं पाहिजे. नुसते दोन अधिक दोन चार होत नसतात राजकारणामध्ये, दोन अधिक दोन चार होत नसतात, कदाचित तीन होतात, कदाचित पाच पण होतात.
अनेक राज्यामध्ये भाजपने अगदी नगण्य अशा छोट्या छोट्या पक्षांना बरोबर घेतलं, ज्यांना लोकसभेची एकही जागा दिली नाही, पण पाच सात तरी विधानसभेच्या जागा दिल्या आणि त्यामुळे भाजपच्या मतामध्ये लोकसभा असो किंवा विधानसभा असो गणगण्य वाढ झाली. त्यालाच तीन होणं किंवा पाच होणं म्हणतात. जागा वाटपामध्ये तुम्ही चतुराईने खेळ केला तर दोन अधिक दोन पाच पण होतात. महाराष्ट्रामध्ये दोनशे बत्तीस काय असे काय महायुतीच्या जागा निवडून आल्या विधानसभेला, त्याला दोन अधिक दोन पाच म्हणतात. अधिकाधिक जागांचे हट्ट धरण्यापेक्षा कमीत कमी जागा प्रत्येकाने स्वीकारल्या आणि कमीत कमी मधल्या अधिकाधिक निवडून आणल्या. नेमकी हीच गोष्ट उद्धव ठाकरेंना कळत नाही आणि त्यातूनच मग बाहेरचे शत्रू असण्यापेक्षा उद्धव ठाकरे मूळच्या बाळासाहेबांच्या पित्याच्या पक्षामध्ये शत्रू शोधत गेले आणि आजची जी दुर्दशा त्यांच्या हाताशी उरलेल्या शिवसेना नावाच्या एका गटाची आहे, त्याचं नेमकं कारण ते आहे की त्यांना शत्रूची गरज नाही. उद्धव ठाकरे मित्रांमध्ये शत्रू शोधतात. म्हणून मग नारायण राणे, ज्याला बाळासाहेबांनी मुख्यमंत्री पदापर्यंत नेला, राज ठाकरे जो बाळासाहेबांकडून भाषण शैली शिकून आजही भले मतं मिळत नसली तर जनमानस प्रभावित करू शकतो असा एक सक्का सख्खा चुलत भाऊ उद्धव ठाकरेंनी गमावला. असे उद्धव ठाकरे आज एका स्वतंत्र पक्षाचे नेते आहेत. त्या पक्षाची ताकद किती हा विषय बाजूला ठेवा आणि राज ठाकरे सुद्धा एका स्वतंत्र पक्षाचे, स्वतः स्थापन केलेल्या पक्षाचे नेते आहेत. जेव्हा पिता आणि चुलता अशी एकच व्यक्ती त्यांना एकत्र ठेवू शकली नाही, तर मराठीचा मुद्दा किंवा अजेंडा त्यांना एकत्र ठेवेल याविषयी किती भ्रम निर्माण करायचा याला मर्यादा आहेत. कुठली तरी छोटी लालूच दाखवली तरी फरक पडू शकतो. थोडस इकडे तिकडे शब्दाचा वापर झाला तरी विषय कुठल्या कुठे जाऊ शकतो. तीन सव्वा तीन वर्षापूर्वी करोना उठल्यानंतर पहिली करोना नंतरची सर्वपक्षीय म्हणाल कोणालाही जमलं नाही इतकी भव्य सभा राज ठाकरेंनी घेऊन दाखवली. तर आदित्य ठाकरे म्हणाले होते, संपलेल्या पक्षाचा बद्दल मी मत व्यक्त करत नाही. आज तेच आदित्य ठाकरे राज ठाकरेंच्या सोबत जायला तयार आहेत. ही अगतिकता आहे.
लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला, तर बिनशर्त पाठिंबा अशी टवाळी उद्धव ठाकरेंनी केली होती. हे सगळे शब्द एकमेकांना जखमा करण्यासाठी नसतात का? आणि जखमा केल्या तर त्याच्यावर खपल्या सुद्धा धरू द्यायच्या नाहीत. इथपर्यंत ज्या उद्धव ठाकरेंचा स्वभाव आहे ते उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्यासारख्या फटकळ भावाला किंवा वक्त्याला किती काळ सहन करू शकणार आहे? आणि बाळासाहेबांची की चुचकारणी आणि गुदगुल्या करणं आणि गुदगुल्या करताना ओरखडे पण काढणं ही शैली राज ठाकरेंकडे पूर्णपणे आहे, ज्याचा संपूर्ण अभाव उद्धव ठाकरेंकडे आहे. त्यामुळे हे दोघे नेते स्टेजवर उभे राहिले आणि आपापल्या परीने बोलले तर कोण प्रभावी करेल हे स्वतंत्रपणे वेगळं सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. पण जी गोष्ट दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस बरोबर जाताना उद्धव ठाकरेंसमोर आ वासून उभी होती, ज्यावर मी ब्लॉग लिहिला होता की उद्धव ठाकरेंना पीएमसी बँक व्हावं लागेल, मुख्यमंत्री व्हायचं म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जायचं तर आधी एनडीए मधून बाहेर पडायला लागेल. अरविंद सावंत तुमचा नरेंद्र मोदी सरकारमधला मंत्री आहे, त्याला मंत्रीपद सोडावं लागेल. ते सोडून गेले. आज उद्धव ठाकरे कुठे आहेत? त्यांची अवस्था काय आहे? जी पीएमसी बँक बुडाली त्यापेक्षा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना बुडाली ही तर वस्तुस्थिती आहे. आणि नेमकी तीच वेळ आज परत एकदा या नव्या वळणावर आलेली आहे. राज ठाकरे यांना सोबत घेणं, दोन ठाकरे बंधू महाराष्ट्र प्रतीक्षा करतो हे मीडियाला बोलणं सोपं असतं, त्यासाठी मीडियाला काही प्रयत्न करावे लागत नाहीत. अजेंडा, नॅरेटिव्ह, थापा, अफवा यातून एक भ्रम निर्माण करता येतो, पण तो भ्रम वास्तवात उतरवणं हे अवघड असतं. कल्पना वास्तवात उतरवता येते, पण भ्रम वास्तवात उतरवणं शक्य नसतं, कारण कल्पनेला पण कुठेतरी वास्तवाचा आधार असतो. दगडातलं शिल्प बघणारा शिल्पकार तो दगड पोखरून पोखरून टोकरून टोकरून एक मूर्ती बाहेर काढतो, पण दगडच नसेल आणि दगड असल्याचा भ्रम असेल तर त्यातून कुठलाही शिल्पकार मूर्ती बनवू शकत नाही. तसंच दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन जो चमत्कार घडवणार असा नॅरेटिव्ह पुश केला गेलेला आहे, त्याची परीक्षा, सत्व परीक्षा, अग्निपरीक्षा आज संध्याकाळी पाच जुलैच्या संध्याकाळी मुंबईच्या वरळी डोम मध्ये होणार आहे.
आणि पहिली गोष्ट अशी होईल की तुलनेने शिवसेनेच्या आणि मराठी अस्मितेच्या राजकारणातले दोन दिग्गज दोन दिग्गज राज ठाकरे ज्यांनी स्वबळावर मराठी अस्मितेचा दुसरा पक्ष उभा केला आणि उद्धव ठाकरे ज्यांच्या वडिलांनी सगळ्यात पहिल्यांदा मराठी अस्मितेचा पक्ष साठ वर्षापूर्वी निर्माण करून त्याचा वारसा उद्धव ठाकरेंकडे दिला, असे दोन दिग्गज जेव्हा एका मंचावर येतात तेव्हा त्यातून निष्पन्न काय होणार याचा विचार करावा लागतो. आणि जेव्हा याचा विचार मी करतो तेव्हा एक स्वतंत्र विषय आहे, मी कधीतरी मांडीन, तो सांगणं आवश्यक होतं. मला तब्बल एक्केचाळीस वर्ष जुनी आठवण येते, चाळीस वर्ष जुनी. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये गिरणी कामगार देशोधडीला पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी मध्ये लागला होता, तेव्हा मुंबईला मराठी गिरणी कामगारांना वाचवण्यासाठी असेच तीन दिग्गज शिवाजी पार्कच्या मैदानात एकत्र आले होते. त्यापैकी एकाचं नाव ठाकरेच होतं, बाळासाहेब ठाकरे. दुसरं नाव होतं शरद पवार आणि तिसरं नाव होतं जॉर्ज फर्नांडिस. दत्ता सामंत यांनी जो बेमुदत गिरणी संप केला आणि सगळा गिरणी कामगार देशोधडीला लागला, अख्खा गिरणगाव शिवसेनेच्या हातून निसटला होता, तो गिरणगाव परत मिळवणं आणि दत्ता सामंतांचं मुंबईच्या कामगार विश्वावर पसरलेलं सावट दूर करावं म्हणून फर्नांडिस पवार, जेव्हा पवार काँग्रेसच्या बाहेर होते आणि शरद पवार यांनी एक संयुक्त मीटिंग शिवाजी पार्कला केली होती. मला तो प्रसंग आठवतो, तेव्हा शिवसेना काहीच नव्हती. भाजप सोबत जाऊन सुद्धा, भाजपच्या कमळ चिन्हावर लढून सुद्धा शिवसेनेचे वामनराव महाडिक आणि मनोहर जोशी डिपॉझिट गमावणे इतकं पराभूत झाले होते. अशा वेळेला हे तीन दिग्गज नेते समोर आले, एकत्र आले, एका मंचावर आले आणि त्यातून हळूहळू करत परत मरगळलेल्या शिवसेनेने आळस झटकला आणि शिवसेना परत उभी राहिली. पंच्याऐंशीला महापालिका जिंकून गेली होती, पण त्यासाठी पराभव पचवण्याची जी हिंमत बाळासाहेबांकडे होती ती उद्धव ठाकरेंकडे आहे का? अशा वेळेला शरद पवारांची अट काय आहे, जॉर्ज फर्नांडिसांनी कुठली अट घातली आहे याची पर्वा बाळासाहेबांनी केली नव्हती. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. अहंकाराचा मागमूस बाळासाहेबांकडे नव्हता आणि उद्धव ठाकरे म्हणजे मूर्तिमंत अहंकार आहे.
आज होणाऱ्या जल्लोष मेळाव्यामध्ये राज ठाकरेंना अधिक टाळ्या मिळाल्या तर मग उद्धव ठाकरे यांच्या अहंकाराचं काय याचा विचार करणं भाग आहे. कारण मग एकनाथ शिंदेच्या निर्गमनानंतर जी काय उबाठा शिवसेना शिल्लक राहिली आहे त्यातला अनेकांना जर राज ठाकरे हाच शिवसेनेचा, उबाठा शिवसेनेचा, मराठी अस्मितेचा नव्याने उद्धार करू शकतो असं वाटलं तर मग उद्धव ठाकरेंच्या हाती उरेल काय? जॉर्ज फर्नांडिस असतील किंवा शरद पवार असतील, पण शिवाजी पार्कच्या त्या सभेची बाजी बाळासाहेबांनीच मारली होती. बाळासाहेबांच्या भाषणामध्ये, भाषेमध्ये, वाणीमध्ये जी ताकद होती ती उद्धव ठाकरेंकडे आहे का? नसेल तर लोंढा कुठल्या दिशेने जातो ते कळावं म्हणून चाळीस वर्षापूर्वीचा हा गिरणी कामगार विषयक मेळावा मी अगत्याने आठवण करून दिला. ज्यांना विचार करायचा त्यांनी करावं, नसेल त्यांनी भ्रमात राहावं, भ्रम पसरवावेत. पण भ्रम काही काळ तुम्हाला आशा दाखवतो. डुबने वाले को तिनके का सहारा म्हणतात, बुडत्याला काडीचा आधार म्हणतात, तसा भ्रम असतो. बुडणाऱ्याला काडी वाचवत नाही, आशा दाखवते. पण ती आशा मिळाली, तो आशावाद तुम्हाला मिळाला की तुम्हाला हातपाय मारावे लागतात. उद्धव ठाकरे त्यासाठी तयार आहेत का? असते तर मग अशाच बुडत्या काडी, बुडत्याला काडीचा आधार म्हणून प्रकाश आंबेडकर तुमच्या जवळ आले होते. अशाच बुडत्याला काडीचा आधार म्हणून संभाजी ब्रिगेड तुमच्या बरोबर आली होती. या काड्या उद्धव ठाकरेंना तारू शकल्या का? बघा तुम्ही विचार करा. आणि राज ठाकरे ही सुद्धा काडीच आहे. खुद्द आदित्य ठाकरेंनी सांगितले, संपलेल्या पक्षाला मी किंमत देत नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकर, संभाजी ब्रिगेड किंवा राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंच्या जवळ जाणं याची तुलना करणं भाग आहे. पण एक गोष्ट आहे, संभाजी ब्रिगेड किंवा प्रकाश आंबेडकर यांचा जनमानसावर जेवढा प्रभाव नाही तेवढा आपल्या वाणीतून समोर जमलेल्यांना भारावून टाकण्याची क्षमता असलेला अमोघ वक्ता उद्धव ठाकरेंच्या सोबत येतोय. त्याची उपयुक्तता, त्याची क्षमता उद्धव ठाकरे ओळखू शकणार असतील आणि प्रसंगानुसार लवचिक होणार असतील तर या जल्लोषातून काही निर्माण होऊ शकेल.
कारण दुसरी क्षमता, संघटन क्षमता एकनाथ शिंदेकडे नसेल, पण माणसं जोडण्याची कला जी एकनाथ शिंदेकडे आहे त्याचा तर उद्धव ठाकरेंकडे दुष्काळ आहे. पण ती लंगडी बाजू आहे ती राज ठाकरे सांभाळू शकतात. तेव्हा या दीर्घकाळ नाकारलेल्या चुलत भावाला जवळ घेऊन, विश्वासात घेऊन पुढची वाटचाल करणे इतकी लवचिकता उद्धव ठाकरे दाखवणार आहेत का, यावर सगळा तोल अवलंबून आहे. नुसतं मुलाखतीमध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी म्हटल्यानंतर ह्याला भेटू नका, त्याला भेटू नका, त्याच्याशी गट्टी चालणार नाही, ह्याच्या खांद्यावर हात ठेवलेला चालणार नाही, ह्याच्याबरोबर शर्ट घातलेला किंवा त्याच्याबरोबर सरदा सदरा घातलेला चालणार नाही, अशा अटी जे उद्धव ठाकरे घालतात ते या मेळाव्यानंतर तरी लवचिक होणार आहेत का, यावर जितकं उबाठाचं भवितव्य अवलंबून आहे तितकं राज ठाकरेंचं भवितव्य अवलंबून नाही. कारण एकनाथ शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, दोन यशस्वी पक्षांचे, संघटित पक्षांचे नेते राज ठाकरे यांच्या गुडबुक्समध्ये आज सुद्धा आहेत आणि वेळ आली तर त्यांना मदत करायला सुद्धा मदतीचा हात द्यायला पुढे येतील. त्यापेक्षा आपलं सौख्य, आपलं नातं अधिक लाभदायक आहे हे उद्धव ठाकरे या मेळाव्यातून कितपत पटवून देतील त्याकडे बघावं लागेल. मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshala सबस्क्राईब करा. नमस्कार.